नमस्कार, मी शुभदा. MayurFoods cooked with careमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण मिलेट्सच्या रेसिपीज बघतो. दरवेळेला मी माझ्या चॅनलवरती मिलेट्सचे कसे कसे एक एक रेसिपी बनवायची ती मी तुम्हाला सांगत असते. तर आज आपण बनवणार आहे मिलेट्सची शंकरपाळी. ही मसाला शंकरपाळी म्हणू शकता किंवा तिखट मिठाची शंकरपाळी बनवून म्हणू शकता. तर चला तर मग बघूया आपण मिलेट्सची शंकरपाळी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. मिलेट्सची शंकरपाळी करण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. हे फॉक्सटेल मिलेटचं पीठ आहे. त्यानंतर कसुरी मेथी, लसूण पावडर, तीळ, ओवा, मीठ, तिखट, हळद आणि इथे मी थोडंसं गरम करून तेल घेतलेलं आहे आणि पाणी पण मी गरम असं केलेलं आहे, कारण का हे फॉक्सटेल मिलेटचं पीठ आहे, त्यामुळं ते ग्लुटेन फ्री असल्यामुळे ते साध्या गार पाण्याने न भिजवता आपण कोमट अशा पाण्याने ते भिजवणार आहोत. चला तर मग आता आपण हे सगळं पीठ घेतलेलं आहे फॉक्सटेलचं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे थोडीशी हळद, तिखट. तिखट आपल्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर मीठ, इथे तुम्ही सेंधव मीठ वापरलं तरी काहीच हरकत नाहीये. त्याच्यानंतर इथे आपण घालतो आहे थोडीशी लसणाची पावडर, खूप छान स्वाद येतो याला. आता आधी आपण हे सगळं एकत्र करून घेऊया, जे सुके जिन्नस आहेत ते. त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे ओवा. हा ओवा थोडासा हातावर चोळून घातला की त्याची चव जी आहे ती छान येते, म्हणून आपण ओवा घालणार आहे. त्यानंतर घालते आहे पांढरे तीळ आणि ही कसुरी मेथी जी आहे ही पण मी घरी बनवलेली आहे, ही पण मी थोडीशी अशी हातावरती चोळून घातलेली आहे. आता परत एकदा आपण हे सगळे जिन्नस थोडेसे एकत्र करून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी हे घालते आहे 2 चमचे तेल. हे थोडं गरम केलेलं तेल आहे. परत एकदा आपण सगळं एकत्र करून घेऊ आणि मी हे थोडंसं गरम पाण्याने, कोमट झाले आता, त्यांनी भिजवतीये. पाणी हे थोडं थोडं घालूया आपण, जसं लागेल तसं आपण पाणी घालणार आहे. आपल्याला खूप पातळ पीठ नको आहे. आता मी हे हातानेच कालवून घेते, जसं लागेल तसं मी त्याच्यामध्ये पाणी घालत जाणार आहे. मला वाटते थोडंसं पाणी मला लागणार आहे.
आता हे आपलं शंकरपाळीचं पीठ भिजवून झालेलं आहे. खूप छान असा हा गोळा तयार झाला आहे. आता मी याला एक 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देते. चला तर मग आता हे आपण रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं पीठ, परत एकदा छान असं मळून घेऊया. खूप छान पीठ मळलं गेलेलं आहे आणि यातला मी एक छोटासा गोळा असा काढून घेते आणि हे पीठ परत झाकून ठेवूया आणि याच्यावरती आपण लाटून घेऊया. आधी थोडंसं हाताने आपण गोलाकार शेप देऊन देऊ. हे पहा, खूप छान लाटलं जाते. याला तेल किंवा पीठ काहीही लावायची गरज नाही आहे. छान ही पोळी अशी लाटली गेलेली आहे. आता साईडनी जे आहे कडा ते आपण थोड्याशा पातळ करणार आहे. आता आपण ह्याचं कटिंग करूया. पहिल्यांदा मी पिझ्झा कटरनी मधनं कट करतेय. तुम्हाला कसा शेप द्यायचा आहे शंकरपाळ्याला तसा तुम्ही देऊ शकता. हे पहा, कट करताना मात्र आधी आपण मधून कट करायची. हे पहा, खूप छान अशा चौकोनी आकाराच्या आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या. हे साईडचं जे आहे ते आपण काढून टाकूया. हे पहा, हे इकडचं जे आहे छोट्या छोट्या ज्या झालेल्या आहे त्या आपण काढून टाकूया. आता आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार झाल्या. आता ह्या आपल्या सगळ्या शंकरपाळ्या लाटून तयार आहे. आता या आपण तळून घेऊया. तेल तापलेलं आहे आणि या थोड्या मंद गॅसवरच तळायच्या. गॅस खूप मोठा करायचा नाही आहे, कारण मग त्या करपून जातील. हे पहा, छान फुगताय.
या शंकरपाळ्या तुम्ही बेक पण करू शकता आणि सारखं हलवत राहायला लागेल आपल्याला, म्हणजे त्या सगळीकडून छान अशा खरपूस तळून निघतील आणि छान मस्तपैकी कुरकुरीत होतात त्या. हे पहा, ह्या आता आपल्या तळून झालेल्या आहेत. छान असं तेल निथळून आपण काढूया. आणि जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच टाकायच्या आहेत आपण त्याच्यामध्ये तळायला, जास्त एकदम एका वेळेला टाकायच्या नाहीये. हे पहा, आता मी दुसरी बॅच तेलामध्ये सोडतीये. तेल मात्र छान गरम पाहिजे याला, म्हणजे त्या फुलून येतात. जर थोडंसं जरी कोमट तेल असेल तर ते शंकरपाळी खूप तेल पिते आणि एकमेकांना चिटकून बसते. म्हणून मग आपण तेल छान गरम करून या तयार करतोय. चला तर मग आपले हे शंकरपाळे फॉक्सटेल मिलेटचे तळून सगळे तयार झालेले आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं अजूनही लाल तिखट आणि चाट मसाला घालणार आहे. याच्यात मी अजून थोडासा चाट मसाला घालतीये आणि हे लाल तिखट थोडंसं असं भुरभुरतीये, यानी टेस्ट जरा छान येते. हे 4 वाजता खाण्यासाठी वगैरे आपले मिलेट्सचे शंकरपाळे तयार झाले. हे शिकले तळून दाखवलेत तुम्हाला, पण तुम्ही एअर फ्रायरमध्ये पण करू शकता किंवा मायक्रोवेव्हमध्ये पण तयार करू शकता. हे पहा, हे आपले छान, अजून हवं असेल तर तुम्ही तर हे आपले तयार झाले फॉक्सटेल मिलेटचे शंकरपाळे. याच्यामध्ये तुम्ही अजून कसुरी मेथी किंवा लसूण जर तुम्हाला अजूनही आवडत असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी फॉक्सटेल मिलेटचे शंकरपाळे? दिवाळीसाठी ही खूप छान रेसिपी आहे किंवा तुम्हाला 4 वाजता चहा बरोबर जर खायचं असेल तर हे खरंच खूप खुसखुशीत आणि छान लागतात.
आता मध्ये गौरी गणपती झाले आणि 2 शुक्रवार आपले असेच गेले की मला पोस्ट करायला जमलं नाही आहे. पण तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की अरे मिलेट्स तर ही दाखवते, पण मग आता गौरी गणपतीमुळं हिनं दाखवलं नाही आहे का? तर असं नाही आहे. मी एका मिलेट्सच्या प्रॉडक्टवरती आम्ही जरा वर्क करत होतो आणि ते खूप छान सक्सेसफुली झालं आहे आमचं तयार. तर मी आज तुम्हाला ते फक्त प्रॉडक्ट इंट्रोड्यूस करून देते. चला तर कुठलं ते प्रॉडक्ट आहे ते आपण बघूया. मिलेट्सच्या ज्या या रेसिपीज असतात त्या डायबेटीस पेशंटसाठी किंवा जे लोक वेट लॉस करतात त्यांच्यासाठी तर उपयुक्त आहेच आहे, पण अशा लोकांना काय किंवा लहान मुलांना या सगळ्यांना चॉकलेट्स खूप आवडतात आणि स्पेशली डायबेटिक पेशंटना तर चॉकलेट खूप खावंसं वाटतं, पण ते खाऊ शकत नाहीत. तर आज त्याच्यासाठी मयूर फूड्सनी मिलेट्सचे चॉकलेट इंट्रोड्यूस केलेले आहेत की ज्याचा स्वाद तुम्ही अगदी आनंदाने घेऊ शकता आणि चॉकलेट्स खाऊ शकता. आज मी हे केलेले आहेत सोरगम मिलेट्सचे चॉकलेट्स आणि फॉक्सटेल मिलेट्सचे चॉकलेट्स आणि लिटिल मिलेट्सचे चॉकलेट्स. हे व्हाईट मध्ये केलेले आहेत. याच्यामध्ये डार्क पण येतात, त्याच्यानंतर ब्राऊनमध्ये पण आपण चॉकलेट्स बनवू शकतो. हे चॉकलेट्स तुम्हाला कुणाला भेटवस्तू म्हणून द्यायची आहे तरी छान आहेत. कोणाकडे आपण जातोय, लहान मुलं असतील तर त्यांना हेल्दी ऑप्शन म्हणून पण द्यायला खूप छान आहे. तर तुम्हाला हे चॉकलेट्स जर खरेदी करायचे असतील तर मयूर फूडशी नक्की संपर्क करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्हाला आजच्या माझ्या दोन्ही रेसिपीज आवडल्या असतील, ॲक्च्युली मी ही चॉकलेटची रेसिपी दाखवली नाही आहे, पण जर दोन्ही हे आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.